शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर पीक विमा नुकसान भरपाईच्या सर्व बातम्या पाहायला मिळतील. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बरेच जण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. मोठी बातमी पहिलीच येत आहे. शेतकऱ्यांच्या वाट्याला तुटपुंजी विमा भरपाई का? शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सध्या पीक विमा वाटप सुरू आहे, मात्र शेतकऱ्यांना खूपच कमी रक्कम मिळत आहे. सरसकट शेतकऱ्यांना सर्व पीक विम्याची रक्कम देण्याची मागणी. महत्त्वाची घोषणा, आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना दिवसा देखील मोफत वीज मिळणार, अजित पवारांची घोषणा. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही? शेतकरी मित्रांनो, तुमचे मत काय कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी झाली जाहीर. सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता यामध्ये तालुके देखील आलेले आहेत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तसेच तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची बातमी आपण देऊ. यामध्ये आता माढा तालुक्यासाठी 22,800 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 14 कोटी वाटप होत आहे, तर माळशिरस तालुक्यामध्ये 1 कोटी रुपयांचे वितरण सुरू आहे. अजून कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात पैसे मिळणार ते पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीन, तूर, हरभरा आवक झाली स्थिर. खरीप हंगामामध्ये बियाणे, खते, कीटकनाशके, पेरणी आदींसाठी लागणाऱ्या खर्चासाठी निधी उभारणे गरजेचे असते. मात्र सध्या स्थितीला सोयाबीन, तूर, हरभरा आवक ही घटली. शेतकरी कर्जमाफी व अन्य घोषणांची पूर्तता करा, भापक किसान सभा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देणार. सध्या स्थितीला कर्जमाफीचा दिलेला शब्द सरकारने पूर्ण करावा अशी शेतकऱ्यांची मागणी. लाडकी बहीण योजना लाभासाठी जोडले दोन आधार कार्ड. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर असे मोठ्या प्रमाणामध्ये चित्र पाहायला मिळत आहे. थेट दोन आधार कार्ड जोडून लाभ. शेत आणि पाणंद रस्ते अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्त. सध्या स्थितीला गृह विभागाचे आदेश आलेले असून आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागला आहे. कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण सुरू. सध्या स्थितीला अद्याप तरी कांद्याचे दर वाढलेले नाहीयेत. नाशिक या ठिकाणी देखील घसरण झाली. महत्त्वाची बातमी, मराठवाड्याला गारपीट, अवकाळी पावसाचा फटका. अचानकपणे आलेल्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान, जनावरे देखील दगावली. महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा धोका, 5 दिवस पाऊस चांगलाच झोडपणार. सध्या जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसाची शक्यता. यंदाही 12वीचा निकाल मुलींनीच मारली बाजी. कोकण विभाग अव्वल क्रमांकावर ठरलेला आहे. 12वी निकाल जाहीर झालेला असून महिला आघाडीवर. शेतकऱ्यांना बियाणे, खते व पीक कर्ज उपलब्ध करून द्या असे पालकमंत्री पंकजा मुंडे म्हटलेले आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर बियाणे, खते व पीक कर्ज उपलब्ध करून द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे.
महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या अजून पुढील जिल्ह्यांची यादी आपण पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जिल्हा अजून कमेंटमध्ये सांगितला नसेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. एकंदरीत विचार जर केला तर आता सध्या स्थितीला पुढील क्रमांकाचे तालुके अपडेट झालेले असून मोहोळ तालुक्यातील 8,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 22 कोटी रुपये येत आहेत, तर मंगळवेढा तालुक्यातील 27,000 शेतकऱ्यांना 14 कोटी रुपयांचे वाटप होत आहे. तर यामध्ये जिल्हे आलेले आहेत. यामध्ये पहिला जिल्हा परभणी, तसेच सोलापूर, तसेच बीड जिल्ह्यात देखील पैसे वाटप सुरू. अजून जिल्ह्यांची माहिती आपण पुढे पाहू. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागातील पीक विम्याची बातमी पाहण्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, पीक विम्याची बातमी मिळेल. 15 मे नंतरच आता शेतकऱ्यांना मिळणार कपाशीचे बियाणे. हंगामापूर्वी लागवड आता रोखण्यासाठी कृषी विभागाची उपयोजना पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता थेट 15 मे नंतर शेतकऱ्यांना कपाशी बियाणे वाटप केले जाणार. महत्त्वपूर्ण बातमी शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून तुम्हाला जर चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी देखील नक्कीच घेऊन बघू शकता. तसेच जर विचार केला तर कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारी ही सीड गोल्ड सोयाबीनची व्हरायटी आहे. अधिक माहितीसाठी खाली मोबाईल नंबर संपर्क दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून सर्व विचारू शकता. तसेच सध्या स्थितीला यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विश्वास. महत्त्वाची बातमी, अवकाळी पावसाने आठवडी बाजाराची दानादान, उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान, गोवरी परिसरात गारपीट झाली आहे. तसेच शेतकरी वर्ग आता चिंतेत पाहायला मिळत आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नुकसान. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे खते उपलब्ध करून द्यावीत, पालकमंत्री शिवसिंह यांची माहिती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार बी बियाणे आता देण्याची मागणी पाहायला मिळत आहे. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा म्हणजे सरसकट पीक विमा मिळावा. जर शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळाला, हेक्टरी 13,000 मिळाले तर चांगलाच दिलासा. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यामध्ये झाली सुरुवात. आता यामध्ये जिल्ह्यांच्या याद्या आल्या. आता लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, तुमच्या जिल्ह्याची माहिती सर्व काही पाहायला मिळणार आहे. तसेच आता पीक विम्याबाबत राज्य सरकारने चांगले मोठे पाऊल उचललेले आहे. बऱ्याच ठिकाणी पीक विम्याचे पैसे मिळाले आहेत. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार काहींना हेक्टरी 10,000 तर काहींना 13 तर काहींना 16,000 रुपये अशी रक्कम वाटप केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता ही रक्कम वाटप सुरू असणारा जिल्हा म्हणजे बुलढाणा, तसेच हिंगोली, नाशिक जिल्हा आहे, पुणे जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा आहे. पैसे हे सरकारने वाटप सुरू केलेले आहेत. अद्याप ज्यांच्या खात्यात आले नसतील त्यांना देखील येतील. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार त्या जिल्ह्यांची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यातून कांद्याची सर्वाधिक 67% आवक पाहायला मिळत आहे. नाशिक जिल्ह्यातील परिस्थिती आहे, आवक वाढली मात्र दरामध्ये अद्याप तरी सुधारणा झालेली नाही. तुमच्या आसपासच्या बाजार समितीत काय दर कमेंटमध्ये कळवा. आमदाराला 20 लाख रुपये लाच घेताना पकडले. राजस्थानमध्ये जयकृष्ण पटेल अडकले एसबीच्या जाळ्यामध्ये. आमदाराला तब्बल 20 लाख रुपयांची लाच घेताना पकडलेले आहे. ही आपल्याला माहिती जी आहे ती राजस्थानमधील पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात लाच.
सौर कृषी पंपाच्या बनावट कॉलला बळी पडू नका, अन्यथा तुमचं मोठं नुकसान होऊ शकतं, तुमचे पैसे देखील जाऊ शकतात. कारण आता सौर कृषी पंपाबाबत बनावट कॉल येत आहेत व त्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. कोणत्याही बनावट कॉलला बळी पडू नका, अन्यथा नुकसान देखील होऊ शकते. त्यामुळे सतर्क राहा. कांदा उत्पादकांच्या डोळ्यामध्ये पाणी. सध्या स्थितीला बारदाना, वाहतूक भाडे, पिशव्या यांची देखील सध्या स्थितीला जास्त खर्चाची स्थिती पाहायला मिळत आहे. कांद्याला चांगला दर मिळत नाहीये, मात्र खर्च जास्त प्रमाणात होत चालला आहे. फळबागांच्या पुनर्जीवनासाठी शेतकऱ्यांना अनुदान. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान देखील आता वाटप केले जाणार आहे. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आता फळबागांसाठी अनुदान शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात देखील दिले जाईल. आता फळबाग उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. सरकारचा मोठा निर्णय जाहीर. मोठी बातमी आहे. 2,78,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 78 कोटी रुपयांचा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता भरपाई देखील चांगली मिळत चाललेली आहे. एकंदरीत सध्या स्थितीला आता गतवर्षी खरीप हंगामामध्ये शेती पिकांचे नुकसान झाले. ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. याबाबत शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडे जे ती पैसे मागण्याची वेळ आलेली होती. मात्र आता 2,78,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 78,000 कोटींचा पीक विमा देखील जमा झाल्याची माहिती पाहायला मिळत आहे. म्हणजे 78 कोटी रुपये हे आता शेतकऱ्यांना वाटप केलेले आहेत. पहिला जिल्हा अकोला आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची माहिती पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. महत्त्वपूर्ण बातमी, शेतकऱ्यांना आता दिवसा पण वीज देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा असून आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. आता राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज ही पाहायला मिळणार आहे. आता दिवसा वीज ही शेतकऱ्यांना मिळणार असल्यामुळे शेतकरी वर्ग चांगला सुखावलेला आहे. मोठमोठे निर्णय आता राज्य सरकारकडून जाहीर होत चाललेले आहेत. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सौर कृषी पंप मिळाला आहे का नाही ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मविआकडून अजितदादांना मुख्यमंत्री पदाची ऑफर आलेली आहे. मविआकडून म्हणजेच आता शरद पवार गटाकडून अजितदादांना मुख्यमंत्री पदाची ऑफर आलेली असून विनायक राऊत यांची मोठे वक्तव्य पाहायला मिळत आहे. अट काय ती सुद्धा देखील त्यांनी सांगितलेली आहे. सध्या स्थितीला ते काय म्हटले याचा देखील विचार. विदर्भामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील सर्वाधिक भरपाई वितरणास मंजुरी. तसेच आता महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. कोणते जिल्हे आता आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. आता सध्या स्थितीला विचार केला तर खरीप हंगाम 2024 मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जे आहे ते चांगला दिलासा मिळणार आहे. 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 849 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर करण्यात आलेली असून त्यातील 652 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा वाटप होणार वाटप होणार अशा बातम्या येत आहेत, मात्र मिळत काही नाही. मात्र आता तब्बल 652 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केलेले आहेत. ज्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिळवण्यासाठी काय करायची काय नाही आपण पुढे पाहणार आहोत. यंदा सुरू ऊस लागवडीला शेतकऱ्यांची पसंती. सध्यास्थितीला आडसालीचे क्षेत्र कशामुळे घटले हे देखील पाहणे गरजेचे आहे. आता ऊस लागवडीला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पसंती दिल्याने शेतकरी खुश. महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम देण्यासाठी मागणी पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम द्यावी अशी मागणी शेतकरी करत चाललेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला पीक विमा मिळाला आहे का नाही कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. मिळाला नसेल तर फक्त मिळाला नाही म्हणून अशी कमेंट करा, त्याचं कारण काय आहे, तुमच्या जिल्ह्यात वाटप सुरू आहे का नाही ते कमेंटमध्ये रिप्लाय दिला जाईल. सध्या स्थितीला आता पीक विम्याची रक्कम उर्वरित जे शेतकरी राहिले आहेत, ज्यांना मिळाले नाही त्यांना लवकरात लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. शेवटच्या भागातील शेतकऱ्यांना वेठीस धरल्यास सहन करणार नाहीये. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटीलांनी दाड बुद्रुक येथून दिला इशारा. शेतकऱ्यांना आता वेठीस जर धरलं तर आता सहन केलं जाणार नाही असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. विदर्भातील संत्रा बागांना तापमानवाढीचा बसतोय मोठ्या प्रमाणात फटका. सध्या स्थितीला आंबिया बहाराचे उत्पादन 40% आलेले आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर आता जे उत्पादन 80% असायचे ते 40% आले. लाडकी बहीण सुखावली, 1500 रुपयांचा हप्ता देखील झाला जमा. आता लवकरच मे महिन्याच्या हप्त्याची लाडक्या बहिणींना प्रतीक्षा. एकंदरीत विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एप्रिलच्या हप्त्याचे 1500 रुपये सरकारच्या माध्यमातून वर्ग केल्याने लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, कोणत्या तालुक्यात वाटप सुरू आहे, सर्व काही बातम्या आपण पाहिलेल्या आहेत. तसेच आता अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची वाटप होणार असेल तर त्या जिल्ह्यांची बातमी या चॅनलवरती आपण घेऊन येणार आहोत. तर अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका व तुम्हाला अशी ठळक बातम्याचे व्हिडिओ रोज बघायला आवडतील का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच तुमची प्रतिक्रिया द्या, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी रोजच्या रोज बातम्या आपण आणत जाऊ.